आपल्या समेत निकाली पंचायत नाना गरुड मोरगावकर. नाना, काय अपघात झाला मैदानामध्ये, कसा अपघात झाला आणि कशा पद्धतीने तिथून पुढे तत्परतेनं अपघातग्रस्त करे मंडप डेकोरेटरचे ओनर अमोल करे यांना मदत करण्यात आलेली आहे?
आज काय झालं, अचानक वॉटर स्टेशनच्या मैदानामध्ये स्टेज पडलं आणि त्याच्या चुकून अमोल करे यांना जबरदस्त मार लागला आणि त्याच्यानंतर मग तिथून ॲम्ब्युलन्समध्ये वॉटरला आणलं.
बरं.
वॉटरमध्ये पण त्यांच्यावरती काय म्हणजे नाही का जास्त लागल्यामुळं तिथून परत लोणंदला आणलं. आता लोणंदमधून आत्ता संध्याकाळी बघा एक 8-8:30च्या दरम्यान त्यांना बारामतीला शिफ्ट केलेलं आहे पुढच्या उपचारासाठी. थोडं नाही का पायाला मार लागला आहे, छातीला मार लागला आहे, तोंडाला मार लागला आहे, थोडं कंडिशन थोडं हे असल्यामुळं पुढं मोठ्या दवाखान्यात नेलं.
काय सांगाल त्यांची परिस्थिती? तुम्ही जवळ आहे, तुमच्या गावापासून जवळचं गाव आहे पळशी, त्यांची आर्थिक परिस्थिती कशी आहे काय?
आता काय झालेलं आहे, अतिशय कष्टातून आणि हालाकीच्या परिस्थितीतून त्यांनी मंडपचं उभं केलं आहे सगळं थोड्याच दिवसामध्ये. पण भावभावाने चिकाटी आणि चांगल्या प्रकारचं हे केलं आणि आपल्या मैदानाला बी त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे प्रत्येक आयोजकांना यांना. पण आता चुकून त्यांच्यावरती अशी वेळ आली तर त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की आपली संघटना असन, दुपारी विलास पैलवानांनी पण तिथं सांगितलं, आपल्या समालोचकांनी आपण मैदानातनी पण पुकार केला, मदत चालू झालेली आहे. पण त्यांची परिस्थिती अशी आहे की दोघं भाऊ आहेत पण परिस्थिती खराब आहे, हा कमवल तरच खायला आहे, त्यामुळं
कमवल तरच काय, हातावरचं पोट आहे मित्रांनो, एकदम गरीब परिस्थितीतले आहेत. त्यांच्या दोघांच्याही पाठीमागं घरामध्ये महिला आहेत, त्याचबरोबर मुलं आहेत, वडील आहेत आणि त्यांनी केलं तरच ते हे करू शकतात, काम केलं तरच त्यांचं पुढचं घर खर्च चालू शकतो.
वडील आहेत, आई वडील आहेत.
अतिशय हालाकीची परिस्थिती. तर काय ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय सांगाल?
नाही एवढंच की आपण संघटनेने म्हणजे नाही का आपले बैलगाडी मालक असतील, चालक असतील, थोडीफार आपण सगळ्यांनी जरी 500-500 रुपयाची जरी मदत केली किंवा काय कोणाला 100 रुपयापासून जर केलं तर एक त्याचं कुटुंब परत चालू होईल, पुढचा उपचारासाठी त्यांना हे केलेलं आहे. पण सगळ्यांनी माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी थोडी थोडी मदत करा, जेणेकरून आपल्यातलाच एक व्यक्ती येतो आणि थोडं हे होईल, मदत होईल त्यांना पण.
मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या लोणंद येथे एका खाजगी रुग्णालयामध्ये. आपण पाहत असतो की बैलगाडीच्या मैदानावरती करे मंडप डेकोरेटर हे नाव तुम्ही ऐकून असाल. तर आज एक मैदान झालं, त्या मैदानामध्ये मंडप कोसळून एक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये जे आपले करे मंडप डेकोरेटरचे ओनर आहेत अमोल करे, अपघातामध्ये त्यांना दुखापत झालेली आणि त्यांचे बंधू आपल्या समवेत आहेत. तर काय सांगाल दादा, काय आता स्थिती काय? बऱ्याच जणांचे फोन आले आणि तुम्ही पण म्हणाला की आम्हाला स्थिती सांगायची.
फोन भरपूर आले.
काय झालं आता, काय झाले
पेशंट शिफ्ट करायचं आहे बारामतीला न्यायचे.
बारामतीला? काय सांगितलं डॉक्टरांनी? तुम्ही मगाशी बऱ्याच तपासण्या केल्या,
थोडं सिरियस सांगितलं जरा.
बरोबर, काय काय झाले?
ते हे झालंय.
पूर्ण पायाचे फ्रॅक्चर झालेले तर
पायाचे फ्रॅक्चर झालेले.
ज्याचा आपला
बरं, आता कुठं दाखल करणार आहे त्याला तुम्ही?
बारामती हॉस्पिटल.
बारामती हॉस्पिटलला दाखल करणार आहे का?
त्या ह्याला गावडे.
गावडे.
गावड्यांच्या तिथं उपचार घेणार आहे. तर आता काय आव्हान करताल ह्या मुलाखतीच्या माध्यमातून?
हां. मदत करावी.
मित्रांनो, अतिशय सर्वसामान्य गरीब कुटुंब आहे. बारामती तालुक्यातील पळशी गावातलं हे कुटुंब आहे. मी यांच्या घरी पण जाऊन आलेलो आहे. अतिशय म्हणजे नाजूक परिस्थिती ह्यांची. सढळ हाताने मदत करा. आपण त्यांचे बंधू सुहास करे आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विलास पैलवान यांचे नंबर हेडलाईनमध्ये देणार आहोत. त्या नंबरवरती आर्थिक मदत करा. फोन पे, गुगल पे नंबर देण्यात आलेले आहेत. अतिशय बिकट परिस्थिती आहे. धन्यवाद मित्रांनो.